छत्रपती Sambhajinagar मध्ये आज हिंदू जनजागरण समितीचा मोर्चा आहे. बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराचा निषेध यावेळी केला जाणार आहे. Mahant Ramgiri Maharaj यावेळी मार्गदर्शन करणार आहेत. छत्रपती Sambhajinagar मध्ये मोठा पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. हिंदू जनजागरण समितीनं मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि या संदर्भातली आणखी एक महत्त्वाची बातमी आहे. महंत रामगिरी महाराजांना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. छत्रपती Sambhajinagar मध्ये आयोजित करण्यात आलेल्या हिंदू मोर्चा प्रकरणी त्यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे. मोर्चामध्ये प्रक्षोभक वक्तव्य करू नका असं या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, आपण पाहतोय हिंदू जनजागरण समितीच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर रामगिरी महाराजांना पोलिसांनी प्रक्षोभक वक्तव्य टाळा असं सूचित केलेलं आहे. काय नेमकं पाहायला मिळतंय?
अगदी खरं आहे, Sambhajinagar मध्ये या मोर्चाचं आज मोठं नियोजन आयोजन करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या संख्येने हिंदू बांधव इथे येतील असं सांगण्यात आलं आहे आणि त्या दृष्टीनं पोलिसांनी सुद्धा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे या मोर्चाला, या सभेला रामगिरी महाराज हे संबोधित करणार आहे. याआधी रामगिरी महाराजांचं मुस्लिम धर्मगुरू पैगंबर यांच्याबाबतचं एक विधान वादग्रस्त झालं होतं. मुस्लिम समाजाकडनं त्याचा निषेध करण्यात आलेला होता, त्यांच्या विरोधात मोर्चे सुद्धा काढण्यात आलेले होते. त्यामुळं आज त्यांनी Sambhajinagar मध्ये कुठलंही प्रक्षोभक वक्तव्य करू नये यासाठी पोलिसांनी त्यांना 168ची नोटीस बजावली आणि त्यात प्रक्षोभक वादविवाद करू नये, विधानं करू नये अशा पद्धतीचं सांगण्यात आलेलं आहे. तुर्तास या ठिकाणी Sambhajinagar मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मोर्चाचं आयोजन आहे. आपण बघतोय एक मोठा स्टेज इथं उभारण्यात आलेला आहे आणि हिंदू धर्माचे धर्मगुरू जवळपास सगळेच इथं उपस्थित राहणार आहे आणि या सभेला ते संबोधित करणार आहे. सोबतच लोक सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय प्रत्येकाच्या डोक्यावर भगवी टोपी आहे आणि हातामध्ये एक पोस्टर आहे, बांगलादेश में महिला अत्याचार बंद करो असं त्यांचं म्हणणं आहे. तर संकटात हिंदू आहे, त्याच्या मदतीला भारतातल्या हिंदूंनी धावत जावं अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे आणि यासाठी मोठ्या संख्येने ही सगळे लोक आहेत. काही लोक भारताचा झेंडा सुद्धा घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि इथं ते बांगलादेशमध्ये हिंदू संकटात आहे त्यांची सोडवणूक करा असं म्हणताय. काय तुमचं इथे येण्याचं काय प्रयोजन, काय विचार,
बांगलादेशाच्या विरुद्ध आम्ही निषेध करतो. जे हिंदूवर अत्याचार होता याचा निषेध आहे.
काय तुमचं येण्याचं इथलं प्रयोजन?
आता देशामधला हिंदू मार खाणार नाही. जे बांगलादेशमध्ये हिंदूंची सरेआम कत्तल होते आणि हिंदूंचे मंदिर नेस्तनाबूत केले जाते, तर ही आमचा मोर्चा ही सूचना आहे. पाकिस्तान सारखी स्ट्रगल, सर्जिकल स्ट्राईक बांगलादेशाची सुद्धा हिंदू करू शकतो, हा सूचना आहे.
ठीक आहे, काय काय तुमचं नियोजन काय?
बांगलादेशामध्ये इस्कॉन मंदिरांपासून सगळ्या हिंदूंवर जो हल्ला होतोय, अत्याचार होतोय, त्याच्या विरोधात आज हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि आमची जगाला असे सांगू इच्छितो की असे जर हिंदूंवर अत्याचार होत गेले तर नाईलाजाने आम्हाला शांती सेना पाठवावी लागेल.
आपण बघतोय की हिंदूंवरचा अत्याचार सहन करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी हिंदू बांधव दाखल झालेले आहे आणि जवळपास 30 ते 40 हजारापर्यंत ही सगळी हिंदू बांधवांची संख्या जाऊ शकते असं या सगळ्या आयोजकांचं म्हणणं आहे.
अगदी विशाल, अगदी मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला अगदी धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.